घोटीतल्या एका हॉटेलमध्ये या परिसरातील गडकिल्ल्यांचं छान पोस्टर लावलेलं आहे. याच ठिकाणी सकाळच्या चहाचा आस्वाद घेतला. पुढच्या प्रवासात पावसाने जोरदार हजेरी लावली. निसर्गाच्या विविध रंगी छटा, पावसाच्या सरींचा खळखळाट आणि अंगाला भिडणारा थंडगार वारा, अशा निसर्गाच्या प्रेमात पाडणाऱ्या वातावरणामध्ये आम्ही कोथळ्याच्या भैरवगडाच्या दिशेने प्रवास केला. येथे जाताना कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्याचं प्रवेशद्वार लागतं, ज्या ठिकाणी थोडंसं शुल्क वन विभागाला देऊन आपण या परिसरामध्ये प्रवेश करू शकतो.
गाडीची किती? कोथळ्याच्या भैरवगडला जाताना रस्त्यात वाटेमध्ये एक कोथळ्याची आश्रमशाळा लागलेली आहे आणि आज रविवार आहे, धुकं सगळं पसरलेलं आहे. रविवार असल्यामुळे सुट्टी पण आहे, पण ही बंद शाळा बघण्याची इच्छा झाली. सगळ्यात सुंदर शाळा म्हणता येईल. पूर्ण धुक्यामध्ये अर्धा परिसर दाटला आहे. धबधबा इथूनच वाहतोय, याच आवारामध्ये धबधबा आहे. तर आज आलेलो आहोत महाराष्ट्रातल्या तिसऱ्या भैरवगडाला. हा आहे कोथळ्याचा भैरवगड आणि याच्या अगोदर आपण केला आहे मोरोशीचा आणि त्यानंतर शिरपुंजाचा भैरवगड. आणि कोथळ्याचा भैरवगड जो आहे हा पण हरिश्चंद्रगडाच्या प्रभावळीमध्ये येतो. या ठिकाणी काही सूचना फलक आहेत. कोतुळ, तोलार खिंड, राजूर. राजूरवर लक्ष ठेवण्यासाठी कोणता होता? कोतुळचा भैरवगड. आणि तोलार खिंडवर लक्ष ठेवण्यासाठी कोणता होता? शिरपुंजाचा भैरवगड. चला सुरू करू.
कोथळे या पायथ्याच्या गावाजवळ डोंगररांग सुरू होते आणि याच डोंगररांगेमध्ये भैरवगड येतो.
भैरवगड
सरळ जायचं.
हा
आता इथं गेलं ना पाऊल वाटणाच वरती जायचं डायरेक्ट.
इकडे का इकडे सरळ सरळ जायचं आहे का?
नाही नाही, सरळ सरळ जायचं, इकडे नाही फिरायचं, सरळ जायचं.
पायऱ्या बिऱ्या आहे का?
हा हा, पायऱ्या बिरे सगळा व्यवस्थित आहे.
आणि ते मोठं झाड कुठे?
कोतुळ गावातून कोथळे या गावामध्ये जाताना एक कच्चा रस्ता टोलारखिंडीकडे जातो. या रस्त्याने 2 मिनिटं चालल्यानंतर डाव्या बाजूला झुडपाखाली गवळदेवाची एक मूर्ती आहे. ती मूर्ती पाहून मळलेल्या वाटेने शेतांमधून पुढे जात आपण जंगलामध्ये शिरतो.
बऱ्याच ठिकाणी ॲरो केलेले आहेत, मार्क्स केलेले आहेत रस्ता दाखवण्यासाठी.
जंगलात शिरल्यावर खडाचढ सुरू होतो.
वाट हरवलं आहे, कारण की भैरवगडाची वाट जी होती ती इतकी मळलेली नाही, हा इतकं प्रचलित नसल्यामुळे वाटच नाही. तुम्ही बघू शकता खाली म्हणजे थेट पालापाचोळा पडलाय.
पावसाळ्यामुळे जंगलात पानगळती झालेली, त्यामुळे रस्ता पुसला गेला आणि कसंबसं गडवाट सापडली. या भरकटलेल्या वाटेमुळे मूळ वाटेपर्यंत यायला साधारणतः 2 तास लागलेत. वाटेत कातळकड्यात कोरलेल्या काही पायऱ्या आहेत.
काही कातळ कोरीव पायऱ्या सुद्धा आहेत.
परत पायवाटेवर येऊन एक वळसा मारल्यावर वन खात्याने बसवलेली पहिली शिडी लागते. शिडी चढल्यानंतर डाव्या बाजूला कातळात खोदलेलं पाण्याचं टाकं आहे.
भैरवगडाची ही शिडी चढून आल्यानंतर मला वाटलं संपला टप्पा, कारण की चांगल्याच मोठ्या हाईटला आलेलो होतो. पण थोडंसं पुढे आल्यानंतर जाणवलं की अजून एक शिडी आपली वाट बघत असते. ही आहे दुसरी शिडी आणि ही बऱ्यापैकी मोठी.
पायवाटेने 5 मिनिटं चढून गेल्यावर कातळात खोदलेलं खांब टाकं लागतं. टाक्याजवळच दुसरी शिडी लागते. 40 पायऱ्यांची ही शिडी चढून गेल्यावर एक छोटी शिडी आडवी लागते.
आणि ही शिडी चढल्यावर आपण पोहोचतो ते गडमाथ्यावर.
शिड्या संपल्यात आणि रेलिंग सुरू झाली आणि तिथूनच दिसतंय गडाच्या चौबाजूला रेलिंग आहे. आणि आयुष्यातला किल्ले क्रमांक 124 कोथळ्याचा भैरवगड. तर आणि भैरवगडाच्या माथ्यावर चौबाजूंना रेलिंग दिसते. समोरच्या बाजूला हरिश्चंद्रगडाच्या मागचा पसारा, हरिश्चंद्रगड डोंगर रांग दिसते, त्यामध्ये सगळे धबधबे वाहत आहेत, धुक्याचा वावर आहे आणि छान वाटतंय. छोटासा पसारा असलेला हा किल्ला कोथळ्याचा भैरवगड. रेलिंग असल्यामुळे मजेशीर आहे, सेफ आहे असं वाटतंय, जाणवतंय. आणि आपण याचे चारही कोपरे फिरणार आहे.
गडमाथ्याचा विस्तार छोटासा आहे. गडमाथ्यावर प्रवेश केल्यावर उत्तरेलाच भैरवाचं ठाणं आहे. त्याच्या बाजूला काही मूर्ती आणि काही विरगडी ठेवलेल्या आहेत. समोरच्या बाजूला कातळात कोरलेल्या दोन पाण्याच्या टाक्या देखील आहेत.
पाण्याचे दोन टाके आहेत, तुडुंब भरलेत.
टाक्यांच्या मागे दोन दीपमाळा आहेत. भैरवाच्या मागच्या बाजूला कड्यावर रेलिंग केलेलं देखील दिसतं.
वारा सुटलाय, गडमाथा एकदम आटोपशीर आहे, थोडेसे जाऊन
भैरवाचं दर्शन घेऊन विरुद्ध दिशेला चालायला सुरुवात केल्यावर समोरच भैरवगडापेक्षाही मोठा उंच असा डोंगर दिसतो. त्याला गाढवाचा डोंगर म्हणतात. भैरवगड म्हणजे देवाचा रथ आणि त्याच्या पुढचा हा डोंगर म्हणजे रथ ओढणारा गाढव अशी कल्पना करून स्थानिकांनी डोंगराला गाढव हे नाव दिलेलं आहे. या डोंगराच्या दिशेला 5 पाण्याच्या टाक्यांचा एक समूह आहे. पुढे गाढवाचा डोंगर आणि भैरवगड यांच्यामधील गडाच्या टोकावर तटबंदीचे काही अवशेष बघायला मिळतात.
छोटासा पसारा असलेला हा कोथळ्याचा भैरवगड आता उतरायला घेतोय. कसा अनुभव तुमचा?
अनुभव एकदम सुंदर आहे. किल्ला एकदम बघण्यासारखा आहे. अतिशय सुंदर किल्ला आहे. किल्ल्यावरती भैरवाचं मंदिर आहे चांगल्या प्रकारे.